श्रीराम समर्थ चौदा जूनचे प्रवचन भगवंत जोडणे हाच एक धर्म भगवंत जोडत असेल तर अधर्मही करावा भगवंत जोडणे हाच एक धर्म अभिमानाने कोणतेही कृत्य केले तर ते नाही भगवंताला पोहोचत दान धर्म केला धर्मशाळा बनल्या हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो बाबळीची झाडे लावली तर त्यांना आंबे कसे येतील मी पणाने केलेले काम नाही उपयोगी पडत शरण बुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म मी भगवंताच्या हातचे बाहुले आहे असे समजावे रामकर्ता असे म्हणावे म्हणजे देवाजवळ शरण बुद्धी धरावी भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात आणि कोणत्याही अवस्थेत वाढवता येते ही निष्ठा कधी कुणाला हार जाणार नाही किंवा कधी कुणापुढे मान लवणार नाही एकदा भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय काळजीचे कार... कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा आणि जे फळ मिळेल त्याच समाधान मानावे व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते ते परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते परमार्थ करणाऱ्या माणसाने कोणाचेही अंतकरण दुखवू नये परमार्थ हा लबाड आणि भोंदू माणसाचा आहे नाही तसा तो बावळ्या माणसाचाही नाही व्यवहारात कोणाला फसवू नये आणि कशाला भुलू नये आपले डावपेच किंवा लवाडी लोकांना फसविण्यासाठी नसावी लोकांकडून न फसवणे इतकेच आपण व्यवहारी असावे आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्या मानानेच देवघेव करावी व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण पडत नाही आपण श्रीमंताचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये अशी वृत्ती बनायला भगवंताची निष्ठा पाहिजे प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे ही संपत्तीची समान वाटणी होय मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला त्याची वाचना त्याला चिकटून बरोबर येते काय गमत आहे बघा इतर बाबतीत मनुष्य व वचन पाळण्याची पराकाष्ठा करतो पण तो पैशाचे वचन देतो सहज आणि ते मोडतोही सहज तेवढेच वचन पाण्यात तो कुचराई करतो पैसा नसून अडते आणि तो न नस असून नडते अशी आपली परिस्थिती आहे संन्याशाने एक दिवसाचा संग्रह करावा गृहस्थाने तीन दिवसाचा संग्रह करावा आपल्याजवळ तीन दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये आजचा बोध मी करता आहे ही प्रपंचातली पहिली पायरी तर राम रामकर्ता आहे ही परमार्थातली पहिली पायरी